आपल्या भागात राहणाऱ्या आजी आजोबांची दयनीय अवस्था त्यांनी पाहिली. त्यांच्यासाठी वृद्धाश्रम शोधायला त्यांनी सुरुवात केली. चालता फिरता न येणाऱ्या वृद्धांसाठी शहरात वृद्धाश्रमच नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. असे असंख्य वृद्ध आपल्या आजूबाजूला असल्याचे त्यांनी पाहिले. ज्यांचे कोणीच नाही त्यांच्यासाठी आपण उभे राहायचे हे त्यांनी ठरवले आणि इथूनच सुरुवात झाली आधार वृद्धाश्रमाची. गणेश डोणगावकर हे निराधार आजी आजोबांचा भक्कम आधार बनलेत.
नमस्कार मंडळी, दिव्य मराठीच्या विघ्नहर्ता सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत अशा एका संस्थेमध्ये जी संस्था निराधारांसाठी ठरत आहे विघ्नहर्ता. तर आज आपण आलेलो आहोत आधार या वृद्धाश्रमामध्ये.
वृद्धाश्रमात आज बावीस आजी आजोबा आहेत. बीड बायपासच्या रेणुका माता मंदिर कमानीपासून सरळ गेल्यावर विघ्नहर्ता सिरीजच्या आठव्या भागासाठी मी पोहोचले आधार वृद्धाश्रमात. यावेळी आजी आजोबांनी मोकळेपणाने आपल्या भावना व्यक्त केल्या.
मला इथे येऊन तीन वर्ष झाले. आता मला सगळं व्यवस्थित चालू आहे. जेवण, नाश्ता हे ते सगळं वेळेत मिळतं. कोणत्या गोष्टीचं दुःख नाही, सगळं आनंदी आनंद आहे.
तुम्ही इकडे कसं काय आले?
इथे भाऊ होता, भावाच्या हिशोबाने आणायचे. भाऊ आहे लहान.
और कैसा है यहाँ पे?
यहाँ पे चल के आया. हाँ, बच्चे बच्चे लड़के, एक दो दो लड़के, एक लड़का है, तीन.
चांगलं वाटतं, सोय आहे, दुसरं काय आहे तर खायला मिळतं, गरम पाणी आंघोळीला देतेत, पडायला तर धरीत येत, ठेकीत येत, करीत येत, सगळे करते दोन्ही पोरं सर.
चांगलं वाटतं इथे.
इथं चांगलं वाटायला लागलं मला.
आपल्या आर्मीत असलेल्या मुलाच्या आठवणीत एका आजींना आपले अश्रू अडवणेही कठीण झाले.
चांगलं वाटतं. एक मुलगा तर वारला, एक मुलगा आहे तर तिकडे दोन दुनिया देशावर.
मुलगा तुमचा बाहेर असतो का?
हो, बाहेरच असतो मुलगा.
कधी भेटायला वगैरे
येतो ना आल्यावर, आल्यावर येतो भेटायला.
मग कशा आला तुम्ही इथे?
मुलाने आणलं माझ्या.
कमी ऐकू येणारे जळगावचे आजोबा म्हणाले, माझे या जगात कोणीच नाही.
कोणीच नाही, मुलं नाही, पत्नी नाही, कोणी नाही.
मग आता इथं कसं वाटतं?
अगदी उत्तम.
दोन्ही आज्यांनी तर यावेळी भक्तिगीते म्हणून दाखवली.
दे मज आशीर्वाद आई, दे मज आशीर्वाद श्रीरामाच्या कौसल्येला, श्रीरामाच्या कौसल्येला. दुःख विरह पहिला वहिला.
राम राम घ्या तुम्ही उभे नका राहू, राम राम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ.
संस्थेच्या व्यवस्थापक विद्या कुलकर्णी म्हणाल्या,
मी पूर्ण किचन या लोकांना जसं जेवण लागतं त्या पद्धतीचं जेवण सांभाळते. काही आजारी पडलं तर फर्स्ट एड वगैरे माझ्या नर्सिंगचा पुरेपूर इथं उपयोग होतो आणि मला इथं सेवा म्हणजे सेवा करण्याची खूप आवड आहे, पहिल्यापासूनच होती ही. सरांमुळे ती संधी मिळाली मला. आज दोन वर्ष झाले मी इथं वर्किंगमध्ये.
आजी आजोबांच्या नातवाची भूमिका पार पाडणारा मारुती यावेळी म्हणाला,
तसं आजी आजोबासोबत नातं माझं लहानपणापासूनच जुळलेलं. खूप लहान असताना वडील वारले, त्याच्यानंतर आईनं आणि आजीनंच माझा सांभाळ केला. माझी इच्छा होती की मी आजी आजोबांची सेवा करावी, पण ते घरी आजी आजोबा जे एक्सपायर झाल्यानंतर म्हणजे अपूर्ण राहिली, ते आज मी इथं पूर्ण करतो आहे. आठ आठ नऊ वर्ष झाली मला मी इथं यां यांना सेवा देतो आहे. यांची संपूर्ण काळजी सकाळी आंघोळीपासून यांच्या जेवणापर्यंत, म्हणजे मन समाधान आहे की जे माझ्या मनातली इच्छा राहून गेली होती ती इथं पूर्ण होते. की यांना जाणीव होऊ नये की आपण ह्या जगात एकटे हो, असं जसं की आप प्रत्येक आजीला वाटतं ना की बाबा मलाही नातू असता तर माझ्यासोबत खेळला असता, भांडला असता, खोड्या केल्या असत्या. म्हणजे दिवसभर आम्ही ह्याच प्रक्रियेमध्ये विलीन असतो की यांच्यासोबत हसून खेळून राहायचं, यांना त्या गोष्टीची जाणीव होऊ द्यायची नाही.
आधार वृद्धाश्रमाचे संचालक गणेश डोणगावकरांनी ही संकल्पना कशी सुचली हे सांगितले.
आधार वृद्धाश्रम स्थापन करण्याचा उद्देश एवढाच होता, शहर आपल्या शहरामध्ये भरपूर सारे वृद्धाश्रम आहेत, पण ज्या आजी आजोबांना चालता येत नाही, फिरता येत नाही, जे स्वतः नाही करू शकत अशा आजी आजोबांना बऱ्याच ठिकाणी सहारा भेटत नाही. आणि त्यावेळेस मी विचार केला की बाबा असे अजून आपल्या शहरामध्ये किती वयोवृद्ध आजी आजोबा असतील की त्यांना स्वतःला काहीच करता येत नाही आणि त्यांना कोणी नाही आहे. मग त्यावेळेस त्या आजी आजोबांना सोबत घेऊन आपण ह्या वृद्धाश्रमाची सुरुवात केली. आजपर्यंत आपल्याकडे हजार म्हणजे शंभर ते दीडशे आजी आजोबा म्हणजे वास्तव्यात राहून गेले. काही जणांना आपण त्यांच्या मुलांना मुलींना म्हणजे त्यांचं समजून सांगून त्यांना काही घरी घरी पाठवलं. काही बरेच म्हणजे जे वयोवृद्ध होते ज्यांना म्हणजे स्वतःला काहीच करता येत नाही असे सत्तेचाळीस म्हणजे अंत्य आजी आजोबांचे अंत्यविधी आपण आपल्या संस्थेच्या मार्फत केले. हा आपला सर्व जो गाडा चालतो हा लोकसहभागातून, आपल्याला कुठलंही गव्हर्मेंटचं अनुदान वगैरे नाही आहे. लोकांची जी देणगी येते त्या देणगीवरती हा आपला वृद्धाश्रम चालतो आहे. एक शंभर वर्षाचे आजी होते, चांगल्या गरज म्हणजे चांगल्या त्यांना चार मुलं होते. चार मुलं असताना सुद्धा तेच त्यांना सांभाळत नव्हते. आणि त्या आजीने मला फक्त आपल्याकडे एक मापून तीस दिवस होते माझ्याकडे आणि एकतीसाव्या दिवशी मला पहाटे आजीने बोलवलं, गणेश तू इकडे ये म्हणे. मी गेलो आजीकडे. आजीकडे गेल्याच्या नंतर ते म्हणे मला एक कप चहा करून दे. मग त्या आजींना मी मला म्हणजे काय वाटलं काय नाही, मी पण लगेच त्यांना चहा वगैरे करून दिलं. त्यांनी मला बसवले आणि बस म्हणे गणेश इथं बस तू. बसल्यानंतर त्यांनी माझ्या मांडीवर त्यांची मान ठेवले आणि एका सेकंदात त्यांचं म्हणजे त्यांनी आत्मा सोडून दिला.
मुलांना मोठं करण्यासाठी, त्यांना घडवण्यासाठी, मुलींची लग्न करण्यासाठी आईबाप हे रात्रंदिवस कष्ट करतात, झिजतात, स्वतःच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न बाजूला ठेवून मुलांच्या सुखाची स्वप्न पाहतात आणि तेच मुलं बाप वृद्ध झाल्यानंतर त्यांना वृद्धाश्रमात टाकतात. आधार वृद्धाश्रम आज त्या प्रत्येक वृद्धाचा आधार ठरत आहे, ज्यांना त्यांच्या स्वतःच्याच मुलांनी, कुटुंबियांनी परके केले आहे. प्राची पाटील, छत्रपती संभाजीनगर.